ओय, काय गावलंय, काय गावलंय? काय झालंय कुत्र्याला? हा, हा, हा. हे बघा आरती जायला ते बसन बर का खाली. ए ए उरकी चिवडे चिवडे काय करायला तुला?
हो का माणसं?
अरे बाबा, उयो, हो, कसं करते? तर मित्रांनो, आम्ही चाललेलो आहे रुईच्या मसोब्याला मटण खायला. सासऱ्याचं बोकाड आहे, काचकाटन खाणार आता. अर्ध बोकाड माया नावानच ठेवलंय. ठेवलंय का नाही?
ठेवलंय, चला.
असा खातो का नाही निसता वरबाडू वरबाडू यायला.
पाडू नका म्हणजे वाचायला.
नाही पडून देत नाही. तर आपल्या परीसाठी नवीन मामा भेटलाय व्हिडिओला. या बघा, सगळं संगत चालू आहे आपण सगळी. मामा आला आता टेन्शन.
चितळीचा मामा.
आता फिक्स केला मामा कायमचा एक. आता इतके दिवस भेटत नव्हता व्हिडिओला मामा. आता इथून पुढे कंटिन्यू व्हिडिओ. आज पडलाय बघा फेसबुकला 12 वाजता, प्रगती गावरे चॅनलला बी पडलाय. तर चला मग आता बोकाड खायला रुईच्या मसोब्याला मटण खायला या. चला म्हणत चला.
मटण खायला या का मग?
तर मित्रांनो, रुईच्या मसोब्याला पोचलोय. तुम्हाला गर्दी दाखवतो. इतकी गर्दी आहे आणि इतका उशीर झाला आम्हाला यायला. तर निवांत बसली, आली तरी बी काम करीना झाली. एवढी आळशी आहे का नाही बायको माझी. माहेराची माणसं असली की कामच करत नाही. आई एवढी वैतागली तिच्यावर. मला दाखव. खायलाच आली का नाही डायरेक्ट गिळायला?
मग करायचं.
हा, आले तरी काय केलं आहे का नाही परे? कवा आली बघ. आहे काम नको, धंदा नको, नुसतं गिळाय आली डायरेक्ट मटण का नाही? हा, कसं बोलते तू लाडात आल्यावर? बोकाड कोणाचं आहे? बोकाड कोणाचं आहे? मामा नाही का? लाडात का बोलती? पैसे दिलेत काय मामाने लाडात बोल म्हणून? होय का? तर शिजून झाले आता. शिक काय मटण मिठाचं शिजलंय का आता? शिक प्रणव तर मला सगळं झालंय, खायला या म्हणला की तू तर आता शिक तर मग मिठाचं शिजलंय. हा?
का नाही, अगोदरच बोलून घ्यायला लागते का नाही?
होय, सगळं मित्र म्हणलं आता गेले गेले ताटावरच बसायचंय जेवायला.
आता बस की मग.
त्याचं काय आता शिक तर मिठाचं याला शिजायला अजून अर्धा तास, परत तिकडे रांगेत उभं राहावं लागतंय का?
कशाला?
हा.
कशाला रांगेत उभं राहायचं? निवद द्यायचा असा वरून.
वरून द्यायचं आहे का? मग काय ना, 1:30 वाजली, भूक लागली जोरात. झालंय ना? चिव्या, ओ चिव्या, ओ चिव्या, कुठं आलाय? हा ए. तर मित्रांनो, गर्दी बघा ह्या रुईच्या मोसव्याला. इतकी बोकड असते ते आज. काय म्हणतात त्याला? आमुष्या, आमुष्या. ए ए ए, ओय ओय ओय.
तर इकडं पाणी पण आहे. का ग बाय? हा ड्रिश कसं बाय? नवा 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 नवा. मामा इकडं आपल्या एका कोपऱ्यात बसलाय.
नमस्कार मित्रांनो, या बोकडाचा मटन खायला.
या बोकड खायला, बोकडाच्या. ए मामा काय म्हणते बोकडाच्या? हा पडचिन पडचिन पडचिन. आता थोड्याच वेळा शिजले निवद वगैरे झालं की जेवण करायचं आता. हे काय म्हणतात बघ तुला. परीचे फॅन्स भेटले, आता लागले बेजार व्हायला. हा नाव सांगताना पूर्ण तुझं.
पूर्ण नाव काय?
नाना टेंभुर्णी तालुका माढा जिल्हा सोलापूर शाळेचे नाव अंगणवाडी.
लय लाडात बोलायला लागले. मामाने आले आल्या पैसे दिले.
तुम्ही भाजी तरी करा.
भाजी करायला नाही, भाजी कशी करतात बघून दे की मला.
तिला काय सुधरून येत नाही.
काय टाकलंय? चांगली करा नाहीतर इकडं आम्हाला नदीला पाठवचाल लगेच. चालू झालं बघा परीचं तिकडे फोटो काढायला लागलेत, परीचे फॅन्स भेटले तर. हे बघा.
हो
औ
परीचे चाहते बघितले किती जुळ्यात आता. थांबा, सांगितलं ना आता सॉरी जुळत ना.
आता काय इथं सगळे भेटते परीला. परीची मम्मी जावा फोटो काढा आता इथं तुम्हाला फोटो. इकडं चाललोय तिखट टाकायला सासू सासरी. मामी पुरेल का मला एवढीस?
अजून दुसरा कापू एक.
अजून एक कापता काय?
हो नाही
एवढं काय चुळचुळ मुळाच होईल मला. बघा इकडं काय चालू आहे यांचं.
होय, फोटो काढा.
काय कशात त्यात का? चिव्या ए चिव्या पडचिन पडचिन पडचिन. बापू मम्मी खाली बसली, उतरायचंय का? हा येऊ. या, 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 या. जाऊ चिन पुढं बिड धाडाक चिन कोणाला तर.
नाही नाही, कुठं लावू ते आपले काय म्हणते याला स्टेपनी नाही की
काय मग टायर आहे नुसतं, एक्स्ट्रा ठेवलंय, एक्स्ट्रा ठेवलंय एक्स्ट्रा.
नुसतं टायर मग ते जोडायचं कसं एक्स्ट्रा ठेवलं ते.
औ तर इकडे बघा नदीला पाणी आहे सध्या. माग लक्ष ठेवा चिवकडं. काय काय आलं?
मी त्याला म्हणलं मम्मीचं वारं कसं काय आलं नाही.
हा
त्याला म्हणते ताट घेऊन गेली आतमध्ये, असं करून आली तरी आलं नाही.
चला कवा दावून निवदन कवा खाय आग पडली पोटात. हा परे होय कवा उरकत आहे? चला म्हणा निवद दाखवायला. तर गर्दी बघा, तुडुंब गर्दी भरली नुसते.
आपला घ्या की नारळ बिरळ तिथं कुठं मग
घ्यायचंय काय?
आत वरून आतमधला शूट घेतलाय.
हा, घेतो घेतो. तिकडे लय गर्दी, तर आता वरनं जाऊया, वरनं दर्शन घेऊया. तर वरच्या बाजूनं टेरेसवर गेलं की दर्शन होतंय. तेव्हा किती पिशवी आणि नारळ आ जाओ. तर बघा इकडं आतमध्ये तर लय मरणाची लंबी लाईन लागली. जरा इकडं आपण हे बघा, गर्दी बघा किती. आता पाया पडून घेतो. गर्दी बघा अशीच तिकडं लंबी लाईन लागली आहे. आणि इकडं तुम्हाला दाखवतो, हा बघा, हे पूर्ण पाणी तरी हाय म्हणायचं ह्यावेळेस, नाही का? तेव्हा तिथनं रस्ता आहे. हा, दर आमोशाला असली गर्दी असती, नुसती बोकडच बोकडं पडत आहे. चला घरी परीकडं आता लय आग पडली पोटात. आणि इकडं बघा दुकानं आहे ते, हॉटेल्स आहे ते, नारळाची दुकान आहे ते. कशी गर्दीच गर्दी आहे नुसते. चलो मामासाहेब. बघू शकता का अशी लाईन लागली आहे, एवढी लंबी लाईन आहे इकडे वरती किती गेली आहे. हा.
आमची बी येईल.
तर हे निमगावचे आहेत, मागाशी बोलले पण कॅमेराच बंद होता.
असं आहे.
तर धन्यवाद, आपले व्हिडिओ बघतात परीचे. परीचे व्हिडिओ बघतात.
मग परी.
परीचे व्हिडिओ खूप आवडतात, पूर्ण फॅमिली आवडीनं बघते. चला येऊ का? चला. हे बघा गर्दी, कसली गर्दी आहे, लाईन लागलेली. मगाशी किती मोठी लंबी लाईन होती. अगं झालं का नाही? झाली का आता पूजा बिजा? झालंय का? झालंय झालंय. आणा आणा पटपट आणायला, आग पडली पोटात.
काय माणूस आहे बाई.
बघ बघ.
घ्या घ्या पटकन घ्या, 2 वाजून गेल्या.
परीला लागली भूक.
दिसलं का? ओके ओके, बारकी परी म्हणतात का नाही? इकडे बघ बाळा.
वरे बघ बाळा, वरे बघ, वरे बघ, तुझा व्हिडिओ कॉल करून घेतो. हे बघ हे बघ हे बघ, व्हिडिओ कॉल चालू आहे बाळा. आता काय कर?
काय करू नाही मला फिराय बी येत बघा.
ओ चिवड्या, आता काय करणार?
आता काय करू नाही.
चिवड्या चिवड्या काय करायला तुला? अरे बाबा, ओयो हो, कशी करते पोरगी?
ते नको तो रडायली रडायली ती. ती रडायली.
जरा जरा बस ना अशी. कशी करते बघ ना ते.
परी चिवड्या उठायला.
चिवड्या प्यायला लागला का काय? घेऊन जा, घेऊन जा, खाऊन दे, खाऊन दे, खाऊन द्या. तू काय कर.
वाढलंय जेवा. दिसतय परीलाच दिलं.
200 किलोमीटर आली परी.
उरला ना नंतर जरा तुम्हाला देतो नंतर.
तर या मटण खायला मस्त पैकी. ए परे नेते तुला उचलून ती काय तिकडे इकडे भाजी नाही भेटली म्हणते आणि परीलाच घेऊन जातो म्हणते. इकडे तू इकडे इकडे बाय इकडे
इकडे इकडे.
ए बाळा इकडे. ए चिव्या, तुला जेवायचं? कर चालू सुरू कर, चालू कर.
मामा.
ओय ओ, काय खायचं का ना तुला?
मिठाची चपाती.
तू बस बरं इथं. उठ नको. बायको गेली तिकडे, दाखव तिकडे काय चालू आहे. परीचे फॅन्स आलेत फोटो काढायला.
पण परी बसली इथे.
परी, तुझे फॅन्स आलेत, मग मी चान्स मारायली फोटो काढायला. तुझं फोटो काढायचं तर हा. ए उरक की उरक, किती दिवसात खाती?
तुमच्यासारखा म्हशीगत रोज करत बसण्या झालं माझं जीव.
ती झाले काय, किती वेळ झालं आता उठाना म्हणून तर मी कॅमेरा धरला ना, कवर खाते. चिव्या ये इकडे, चल या इकडे या, चल चल चल.
काय
पण नीट उभा राहा बाळा.
त्यांच्या कॅमेऱ्यात बघ.
त्यांच्या कॅमेऱ्यात बघ पुढं.
त्यांना त्या बी दिसू दे की. लय झूम केलं तुम्ही.
काय झालंय कुत्र्याला? काय होतंय? काय झालंय?
माझं लय मटण खाऊन.
खायला काय कुडोय कुत्र, मला वाटल्याला काहीतरी झालं. चला आपलं लय ढोंगी दिसतंय, खाऊन खाऊन मटण इथं येऊन सुस्ती चढली आणि बॉम्ब आलतंय.
तेच म्हणते.
परे अलीकडे थांब, मम्मीला जाऊन दे पुढं.
परे.
परे इकडे माघारी ये, मम्मीला जाऊन दे. दुसरी मम्मी आणू आपापली, तिला जाऊन दे. इकडे ये.
पाणी.
जा जा तू चिवला सोड इकडे इकडे.
अरे बारकं बारकं मासं आहेत.
मास आहेत का ह्यात?
हो.
तर नदीला आलोय बघा, काहीच पाणी नाही अजून. थोडं जास्त असं वाहतं पाणी पाहिजे होतं. ओयो चिव्या पाणी ते बसन बर का खाली ए.
हो का मासं?
चिव्या.
हो का, हो का.
हा बारका बारका इथं. ओय चिव्या, होय ग, थोडस असून थोडस वाहतं पाहिजे होतं स्पीडनं, लेस ते ढकलून तुला.
एक भेटली त्यालाच नशीब म्हणा.
काय का ढिगाणी त्या ढिगाणी.
चला माझा फोटो काढायचा, मी त्या दगडावर जाऊन बसते.
कुठल्या?
हो का, ह्या मधल्या.
चिव्या.
चिव्या राहू द्या इथं.
चिव्या पडला ना तर बुडनच. चिव्या हाल नको, थांब थांब चिव्या. ओय काय गावलंय, काय गावलंय?
मटण गावलंय याच्यात, मटण वाटते.
काय? जाऊ कुठे?
बोंबील बोंबील.
कुठे आहे?
ही काय बारका मासा बोंबील.
लक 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 लक, ह्याला काय म्हणतात?
बोंबील बोंबील हीच आहे ना.
बोंबील आहे काय?
नाही म्हणते ते बी त्यांना विकत पण माहित नाही.
तुला माहित नाही वय?
ही काय बोंबीलच आहे बघा की तुम्ही, मिशे बिशे कसे आहे त्याचे.
लका लका, आता कसं करायचं? घरी न्यायचं काय?
मग घरी न्यायचं आणि पाळायचं आणि परत तळून खायचं मोठा झाल्यावर.
काय होतं चिव्या? काय झालं? काय झालं?
बोंबीलच आहे.
होय, ठेव की पाण्यातच राहू दे. कशाला न्यायचंय?
नाही नाही, उगं म्हण व्हिडिओ मध्ये म्हणत.
तुला गावलं काय? असं होतं काय?
हा, असं काढलं असं बाहेर.
आयो आयो, अरे तुझ्या आईला पडलं. तर बघा, रुईच्या मोसब्याला आता लहान लेकरांना ही पण सोय झाली. नाही नाही, ते उगाच कशाला. ओयो ओयो चिव्या, मालक कुठं गेलाय काय की मित्रांनो? आता मालक जर नाही आला तर बिगर पैशाचीच मजा आहे लेकरांची. हे बघा, आर तुझ्या आईला आता काय खरं नाही. ओतरा बघ हे बघ हे बघ चिव, इकडे बघ चिव्या. अय चिव्या, उठ. हुक, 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 हुक. बरा, आता थांब थांब परे, उभं राहून दे तिला. उभं राहिले, थांब की परे, थांब थांब परे. उभं राहिली का नाही जोरात उडी मार. हा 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 हा. मालक कुठे गेलाय काय माहित. मालक येऊस तर करा एन्जॉय. मालकच नाही इथं. आला तर ठीक, नाही तर पैसेच द्यायचे नाही. तर झालं फायनली दर्शन वगैरे झालं. ओ ओ हवा उडा.